मनोज जरांगे यांची पश्चिम महाराष्ट्रातली रॅली जशी सुरू झाली त्या प्रत्येक रॅलीमध्ये त्यांनी छगन भुजबळ यांचा खरपूस समाचार घेतलेला आहे. आता 13 ऑगस्टला नाशिकमध्ये समारोप होणार आहे मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीचा. त्यावेळेला त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार आहे. दुसरीकडे छगन भुजबळ गेल्या 15 दिवसांपासून गप्प गप्प जरी असले तरी राजकीय दृष्ट्या आपलं कुठलंही नुकसान होणार नाही याची ती पूर्ण खबरदारी घेत आहेत. काल येवल्यामध्ये, येवला विधानसभा मतदारसंघामध्ये येवल्यामध्ये, येवला नगरीमध्ये त्यांनी स्वागत केलं ते अजितदादा पवारांचं. तिथल्या विणकर समाजाने आणि इतर घटकांनी अजितदादा पवार यांचं स्वागत केलं आणि जनसन्मान रॅली जी राष्ट्रवादीची आहे त्या अंतर्गत हे स्वागत होतं. तिथे अजितदादांच्या गुलाबी जॅकेटवर पैठणी जॅकेट चढवण्यात आलं आणि त्याची एक चर्चा सुरू आहे सध्या. तर आपण चर्चा करणार आहोत की छगन भुजबळ यांचा येवला मतदारसंघ असो किंवा त्यांना अजितदादा पवार यांनी राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवण्याचं काही वचन दिलेलं असो, त्यासंबंधी आपण आज पुन्हा एकदा बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करा, कारण की आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून चर्चा करत असतो. हे बघा, गेल्या वर्ष दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि लोकसभेमध्ये जे दिसून आलेलं आहे की मनोज जरांगे पाटील एकदा पाडायचं ठरवल्यावर कशा पद्धतीने पाडतात, मग त्यांनी आपली शक्ती जी आहे, त्यांच्या मागे उभी असलेली जनशक्ती, गोरगरीब मराठ्यांची शक्ती त्यांनी मराठवाड्यामध्ये विशेषतः दाखवून दिली. आता तुम्ही मराठवाडा पश्चिम maharashtra असा भेद का करताय असं म्हणत ते आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आता 13 ऑगस्टला समारोप होणार आहे त्यांच्या रॅलीचा. सरकारला त्यांनी मुदत दिली 13 ऑगस्टची, म्हणजे या 3 दिवसामध्ये सरकार असा काही ठोस निर्णय घेणार आहेत. म्हणजे ओबीसी समाजाला त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावू देता आम्ही स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे 10%, त्याच्यामुळे आम्ही आमचं कर्तृत्व कर्तव्य पार पाडलेलं आहे असं सरकार एकीकडे सांगतंय. मग असं असताना जरांगे पाटील यांचा असा प्रश्न आहे की तुम्ही न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमली, त्याच्यामार्फत सर्वे केला, अजूनही तुमचं ते काम चालू आहे, कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे, मग असं असताना तुम्ही ते ओबीसी मधून का देत नाही असा त्यांचा प्रश्न.
आता खरं तर हा मोठा गहन प्रश्न, मग तो गहन प्रश्न जो आहे तो कायदेशीर प्रश्न आहे. मग तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कोर्टामध्ये तो गेलेला आहे. आता नरेंद्र मोदी यांनी तो दाखल करून घेतला की नाही हा भाग वेगळा. मग आता अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांनी सुरुवातीपासून जी भूमिका मांडलेली की तुम्ही आरक्षण घ्या, तुम्हाला द्यायला पाहिजे, परंतु ते ओबीसीच्या ताटातलं देणार नाही, मग त्यासाठी वाटेल ते केलं जाईल. मग आता याच्यातून जे काही राजकारणाचा प्रभाव जो धबधबा सुरू झालेला आहे, भला आता मनोज जरांगे पाटील असं कितीही म्हणत असले की मला राजकारणात यायचं नाहीये, तुम्ही जर हे 13 तारखेपर्यंत दिलं तर आम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये काही पुन्हा नवीन पाडापाडीचं राजकारण किंवा उमेदवार उभं करणं असं काही करायची गरज पडणार नाही. आता खरंच ते सरकार ऐकणार आहे का? तर सरकार ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही किंवा सरकार ते करू शकत नाही, सरकारची कायदेशीर ती अडचण आहे. मग आता जसं अजितदादा पवार येवल्याच्या जनसन्मान रॅलीमध्ये बोलताना असं म्हटलंय की आम्ही मराठा असेल, मुस्लिम असेल, वेगवेगळे घटक असेल यांच्यासाठी वेगवेगळे महामंडळ कसे नेमलेले आहेत, त्यांनी अनेक नावं घेतलं. जसं आवर्जून त्यांनी जे नाव जे घेतलं ते सारथीचं नाव घेतलं. म्हणजे आपण प्रत्येक समाजातल्या दुर्बल घटकांना शैक्षणिकदृष्ट्या काही अडचण येऊ नये यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, दुसरीकडे उद्योग उभारणीसाठी त्यांना काय काय सहकार्य केलं पाहिजे, त्यांना कशा प्रकारचं कौशल्य प्रशिक्षण दिलं पाहिजे, सेवा करण्याची कशी संधी दिली पाहिजे, उद्योग उभारणीसाठी कर्ज कसं दिलं पाहिजे, याचं ते सांगत आहे. आता मुद्दा आज आपल्याला एवढाच बोलायचं की छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जे काही आरक्षणाच्या मुद्द्यावरून रणकंदन माजलेलं आहे त्या संबंधी आता या येवला मतदारसंघातून आपल्याला निवडून आलं पाहिजे तरच आपली आबरू राजकीय दृष्ट्या आबरू राहील असं छगन भुजबळांना मनातून वाटतं. जसं काल आपण बोलल्याप्रमाणे त्यांना राज्यसभेवर पाठवलं जात आहे का याचाही निर्णय अजितदादा पवार त्यांना जो काही घ्यायचा आहे तो घेतील. पण आता आपण येवला मतदारसंघामध्ये जर विचार केला, छगन भुजबळ 2004 पासून हा मतदारसंघ लढत आहे. सन्माननीय शरद पवार यांच्या पाठिंब्यामुळं, यांच्या नेतृत्वामुळं त्यांच्या मागे जी जनशक्ती उभी राहिली या मतदारसंघामध्ये तर ती कायम राहिलेली. मग आता 2004, 2009, 2014, 2019 त्या मतांची त्यांना जे मतं मिळालेले आहेत, म्हणजे 2004 मध्ये 79,306 मतं त्यांना मिळाली. त्याच्यानंतर 2019 मध्ये 1,26,237 इतकी मतं त्यांना मिळालेली, म्हणजे त्यांनी बाजी मारलेली. आणि नाही म्हणायला त्यांनी विकासाचे अनेक कामं तिकडे केलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
आणि त्या विकास हाच आमचा धर्म, बाकी कुठला जात किंवा धर्म न मानता सगळ्या समाजाला वाहून नेणारे रस्ते, सगळ्यांच्या सोयी करणारे रस्ते, सिमेंटचे रस्ते वगैरे वगैरे ते सांगत आहेत. तिथं कुठला ओबीसी आहे का मराठा आहे का मुस्लिम आहे की दलित आहे असं काही पाहिलं जात नाही, असं ते ओरडून सांगत आहेत छगन भुजबळ. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली आता परवाची 2024 मध्ये 24ची, तर त्यावेळेला 13,000पेक्षा अधिक मतं जी आहेत ती कुणाला मिळाली, तर ती महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळाले. म्हणजे दिंडोरी मतदारसंघामध्ये येवला विधानसभेचा मतदारसंघ येतो. मग आता डॉक्टर भारती पवार ज्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या मंत्री किंवा त्या उमेदवार ज्या होत्या त्यांना ती मतं कमी मिळाली. मग आता विधानसभा मतदारसंघामध्ये कोण प्रतिनिधी आहे, तर ते छगन भुजबळ आहेत. मग ते असताना 13,000 मतं कमी कशी पडली हा प्रश्न त्यांना विचारला गेलेला आहेच. मग हे कुणामुळे घडलेलं आहे, कशामुळे घडलेलं आहे, तर ते अर्थात ते जरांगे पाटील यांच्या दणक्यामुळे ते घडलेलं आहे असा त्याचा थेट निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. मग आता येवला, मग मनोज जरांगे पाटील तर हे असं म्हणत आहेत की छगन भुजबळ कोणत्याही विधानसभा मतदारसंघामध्ये उभं राहू, त्यांचा आम्ही थेट कार्यक्रम करू, त्यांना पाडू असं ते म्हणत आहेत. मग आता करायचं काय? मग आता छगन भुजबळ यांचं जे ज्येष्ठत्व आहे ते कुणी नाकारत नाही. ओबीसी समाज त्यांच्या मागे उभा आहे, ओबीसी संघटना उभ्या आहेत. अशाच एका संघटनेने आता त्या मनोज जरांगे पाटील ज्या वेळेला 13 ऑगस्टला नाशिकमध्ये येतील त्यावेळेला त्यांना काळे झेंडे दाखवायचं ठरवलेलं आहे. मग आता त्याच्यातून पुन्हा कायदा सुव्यवस्था काय वगैरे असा प्रश्न येणार आहे. विशेष सांगायचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या रॅलीला एक शांतता असा शब्द जोडलेला आहे. आणि खरं तर महाराष्ट्राची सर्वसामान्य प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक सामान्य नागरिकाची हीच अपेक्षा आहे की जात पात न मानता तुम्हाला म्हणजे विद्वेष पसरून किंवा असे हिंसक वळण देऊन असं काही साध्य करू नये. त्यामुळं अनेक प्रश्न निर्माण होतात. आता बघा, रॅली असल्यामुळं काय नाशिकमधल्या शाळा कॉलेज उद्या बंद, परवा बंद ठेवण्यात येणार आहे. म्हणजे मोठा वाहतुकीचा प्रश्न आहे वगैरे सगळंच आहे. म्हणजे त्यामुळं जे नुकसान होतं ते नुकसान भरून द्यायचं कोणी, किंवा ते अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सगळ्या मराठा समाजासह सगळ्यांचंच ते नुकसान होत असतं. मग एकटा मराठा समाजच आंदोलन करतोय का, तर असं होत नाही, सगळेच समाज आंदोलन करतात. आता राजकीय जे जथ्थे निघतात आहे त्यामुळे वाहतुकीचे किती प्रश्न निर्माण होतात आहे, किती खोळंबा होत आहे. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईसह इतर ठिकाणी ज्या ज्या वेळेला फिरले लोकसभा निवडणुकीमध्ये, त्या तिथल्या त्या त्या परिसरातल्या नागरिकांमध्ये म्हणजे घाटकोपरच्या नागरिकांना तो मोठा अनुभव आलेला आहे. तो रोड शो झाला आणि किती प्रकारचे हाल झालेले आहेत.